जय शिवराय भावांनो, मी Sachin Havle Patil. आता सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण जे मुंबई वारी केली, सगळ्या 6 कोटी मराठी आपण मुंबईला गेलो, मुंबईहून पुन्हा आपण निघालो. मनोजदादांनी सरकारकडून आपल्या मागण्या मान्य करून घेतल्या, आपण आनंदात आहे. सगळेजण गुलाल उधळतायत, फटाके फोडू राहिले प्रत्येक गावागावात, सगळे मराठा समाजातले बांधव हे आनंदित आहे. पण त्यामध्ये काहीतरी एक 2-4 अभ्यासक असेल किंवा जे या लढ्यामध्ये बऱ्याच दिवसाचे काम करत असतील, त्यांच्या काही मनामध्ये शंका राहिलेल्या आहेत, तर ते न्यूज चॅनलवर त्यांच्या बाईट्स देत आहेत आणि मग त्यामुळं समाजामध्ये संभ्रम निर्माण होतोय. लाखो हजारो फोन हे सगळे येत असतात की वा हे जे मिळालं ते आपल्याला मिळालं का, ते टिकन का, याला चॅलेंज होईल का, या 12 भानगडी ज्या होत्या. मग आता आपण काय केलं की बा ते बी अभ्यासक आहे ना, तर आपणही जे जे ज्या लोकांनी बरेच वर्ष यामध्ये काम केलं, जसे आमचे किशोर भाऊ चव्हाण आहे, छावा संघटनेच्या माध्यमातून आहे, पुन्हा कायदेशीर बाबीने मग किशोर भाऊ मराठवाड्याची मागणी बऱ्याच दिवसापासून मांडत होते. मनोज दादासोबतही बराच काळ त्यांचा गेलेला आहे आणि मध्यंतरी थोडंसं मराठवाड्याचं का महाराष्ट्राचं या गोष्टीमुळं त्यांच्या दोघांचं हे होतं. पण मग मनोजदादांनी सगळ्या अभ्यासकांना बोलवलं आणि सगळ्या अभ्यासकांना बोलवल्यानंतर जेव्हा मुंबईला मनोजदादांनी निर्णय घेतला त्यावेळेला या सगळ्यांचं होकारार्थी उत्तर आलं. तसंच जे विरोध बोलतायत त्यांचंही होकारार्थी आलं होतं. सरकारने स्पष्टपणे मनोजदादाला सांगितलं की तुम्हाला जर याच्यात अजून काही सुधारणा करायची असेल तर आमची दारं उघडे, पण काही अभ्यासक हे न्यूज चॅनलवर बोलताय त्यामुळे आमचा समाज संभ्रमित आहे, म्हणून आपण किशोर भाऊ चव्हाण यांना निमंत्रित केलं की भाऊ त्यामुळे. आणि भावांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, प्रत्येकाने हा प्रत्येक मराठ्यापर्यंत पोहोचवायचा, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आपले हे जे चॅनल आहे ते सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण जे आहे ना आरक्षणाबद्दल आता ही सिरीज याच्यामध्ये मोठमोठाले अभ्यासक बोलून ह्या कायदेशीर जो पेच आहे, लोकांमध्ये जो संभ्रम आहे तो दूर करण्याचं काम करणार आहे. तर आता किशोर भाऊ चव्हाण बोलतील. जय शिवराय.
मनोज जरांगे पाटलांचा मागच्या 2 वर्षापासून जो लढा चालू होता आरक्षणासाठी, त्याचा GR अखेर आलेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
ही मराठा समाजासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. मराठा समाज बारकाईने मराठा आरक्षणावर लक्ष ठेवून आहे. 2021ला सर्वोच्च न्यायालयाच्या 5 खंडपीठाने मराठा आरक्षण नाकारलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. मनोज जरांगे पाटील ह्या आंदोलनाचं नेतृत्व करतात आणि मराठा आरक्षणाची मागणी करतात.
पण ह्या विषयात अनेक वर्षापासून आम्ही काम करताना मराठवाड्यातील मराठा आरक्षण विषय घेतला होता आणि आजचा जो GR आहे हैदराबाद गॅजेटियर मराठवाड्यातील सर्व मराठ्यांना लागू होणार अशा संदर्भातला तो GR आहे. म्हणजे विचार करा तुम्ही, सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षणाचे दरवाजे बंद केल्यानंतर मराठवाड्याच्या आरक्षणावर आम्ही अनेक वर्ष काम केल्यानंतर आणि आमचंही म्हणणं हेच होतं की झालं तर भविष्यात फक्त मराठवाड्यातील आरक्षण प्राथमिक दर्जाने हक्काने पूर्ण होऊ शकतं, म्हणून जो GR निघाला आहे प्राथमिक, त्यामुळं आम्ही अनेक वर्षांनी काम करत असताना आम्ही आनंदित आहे. आणि विशेष म्हणजे आंदोलनाच्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट विचारलं होतं, तुम्ही अनेक वर्ष या विषयावर काम करताय, तुमचं आयुष्य गेलेलं आहे, तुम्ही सांगा. मी त्यांना विनंती केली की शासनाकडून फक्त GR सुधारण्यासाठी वेळ घ्या. आणि या आंदोलनाच्या जरांगे पाटलाच्या नेत्यांनी जाहीरपणे सांगितलं की आज जो आपला हैदराबाद गॅजेट आम्ही तुम्ही स्वीकारलेले आहे तसा GR काढलेला आहे, याचा अर्थ आम्ही असा घेतो की मराठवाड्यातील सर्व मराठा समाज कुणबीत जाणार आहे, हो किंवा नाही? विखे पाटील हो म्हणाले. आणि दुसरा प्रश्न मनोजदादांनी हा विचारला की काही जणांचं असं म्हणणं आहे, ज्या लोकांनी या विषयावर काम केलेलं आहे त्यांना काहीतरी परंतु शंका आहे, तर तुम्ही हे सुधारणा करण्यासाठी संधी देणार का नाही देणार? तर ह्या मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे जे अध्यक्ष आहे राधाकृष्ण विखे पाटील त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की सुधारणा करण्यासाठी आपण संधी देत आहोत म्हणून, आणि ह्या संधीचा फायदा आपण घ्या. आता आमच्यातलेच काही शहाणे जे आहेत, जो GR निघाला त्याच्यावरच आपलं मत प्रकट करणं चालू आहे आणि समाजात संभ्रम निर्माण चालू आहे. समाजात संभ्रम निर्माण तो काही हरकत नाही, पण ज्या माणसाने आपलं आयुष्य वेचलेलं आहे, मनोज जरांगे पाटलांनी आपला जीव जाळलेला आहे, मुंबई समाज घेऊन गेलेला आहे, त्याचे काय परिणाम होणार होते ते पाहिलं नाही. मनोजची प्रकृती भविष्यात कशी राहील हा काही विचार न करता आपलं मत प्रकट करून आपलं अज्ञान समाजाला ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत.
पण मात्र हे जे गॅजेटियर आहे त्या गॅजेटियरमध्ये फक्त लोकसंख्या किंवा त्या गावामध्ये जातनिहाय जे आहे, पण असं वंशावळ किंवा आडनावासहित असं काही नाही नोंद.
हे पहा, ह्यात आपण काम करतोय, शिंदे समिती जी काम करते तशातलाच लोकांचा मत आहे. आता शिंदे समिती काम करत असेल, तो तसाच ढाचा असेल तर तो मनोजराव आम्ही का स्वीकारणार आहे? आम्ही अजून जाणार आहे सरकारकडे, सरकारकडे मनोजदादाच्या म्हणण्यानुसार आम्ही जाणार आहे, आम्ही आमचं म्हणणं मांडणार आहे तिथे की यात काहीतरी परंतु आहे, पण सगळंच खराब आहे असं आमचं म्हणणं नाही आहे. ही पहिली पायरी आहे, पहिली पायरी आहे, दुसरी पायरी आपण सुधारणा करू आणि तो सुधारित GR जो निघेल त्याचा उपयोग समाजाला होणार की नाही होणार ह्या ज्ञानी मंडळींनी नंतर मत प्रकट करावं. आज मला त्यांना आव्हान करायचं आहे जे आपलं मत प्रकट करतायत. मनोज जरांगे पाटील हॉस्पिटलला आहे, मी पण मनोज दादाच्या विरोधात फार बोललेलो. विरोधात म्हणजे काय, वैचारिक मतभेद आमचे, वैचारिक मतभेद भावाभावाचे असतात, घराघराचे असतात, सामाजिक कार्यकर्त्याचे असू शकतात, ते आमचे आहे आणि ते आज भविष्यातही असू शकतात, पण मनातून जी खटुता आहे ती अजिबात नाही आहे. म्हणून आता आम्ही जाणार आहोत आणि आल्यानंतर आपण पाहूया काय होतं काय नाही त्या GR मध्ये.
तुमची जी पहिल्यापासून मागणी होती की मराठवाड्याचं झालं पाहिजे, अखेर मराठवाड्याचं झालंय म्हणून तुम्ही जरांगे पाटलांसोबत पुन्हा आला आहात का?
नाही, बरोबर आहे ना. ज्या आता मी सुरुवातीला काय सांगितलं, सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण नाकारलं तर मराठा आरक्षण मागणी करू शकत नाही. आणि मनोजनीच मला पाठवलं होतं ना मुख्यमंत्र्याकडे, मग मी तिथं ती मराठा आरक्षणाची मागणी नाही केलेली. मराठवाड्यातील आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला परत द्या, ती मागणी केली. म्हणून पहिले महसूलची समिती नियुक्त झाली आणि त्याची डेट बी 29 ऑगस्टला संपत होती, म्हणून 29 ऑगस्टला मुंबईला मनोज दादा बसलेला. हे तर काही लोकांना माहीतही नाही आहे काय कारण आहे. त्याच्यानंतर शिंदे समिती नियुक्त झाली. आणि मी एवढं सांगतो ना हो, ज्या मराठवाड्यात अहो अज्ञानी जे आमचे आहे बोलणारे विरोधात, विरोधात नाही पण तरी म्हणतो विरोधात, योगेश तू तो वकील येणार आहे, अरे मराठवाड्यात हायकोर्टाचे आदेश होते कुणबी जात प्रमाणपत्र न देण्याचे, ही शिंदे समिती नियुक्ती झाली, 2.5 लाखाच्या वर कुणबी जात प्रमाणपत्र वाटलेले. काय पाहिजे अजून आम्हाला? अरे आम्ही आमचं तर जीवन सार्थ झालं समजतो, आमचे 30-31 वर्ष झाले, आम्ही उद्या काही झालं आमच्या जीवनाचं बरं वाईट, आम्ही मेलो तरी अरे आम्ही अत्यंत समाधानी आहोत. जिवंत असताना आजच्या डेटला 2.5 लाख प्रमाणपत्र कुणबीचे वाटलेले नाही, तर प्रक्रिया चालूच राहणार आहे ना, ही वाढणारच आहे ना. त्यात प्लस आता GR आपल्याला आलेला आहे, हाही परिपूर्ण नाही आहे. मनोज जरांगे पाटील काही लोकांना तिथं पाठवणार आहेत, चर्चा केल्यानंतर जो नवीन GR आहे अजून मोठ्या प्रमाणात मराठवाड्यातील मराठ्यांना आपले कुणबी जात प्रमाणपत्र मिळणार आहेत आणि आम्ही यात समाधानी आहोत आणि आम्ही या विषयावर काम करणार आहोत.
GR बद्दल बराचसा संभ्रम बघायला मिळतो, असंख्य वेगवेगळे मतं समोर येतात, काही मराठा अभ्यासकांचे देखील मत येतात, जसं तुम्ही योगेश केदारांचा आता उल्लेख केलेला आहे. या विपरीत आणखी काही ऍडव्होकेट्स आहेत जे म्हणतात की या GR मुळे काडीचाही फायदा होणार नाही, एकही प्रमाणपत्र होणार नाही. यावर तुमचं मत?
मी काय म्हणतो, आजचा GR आहे त्याच्यात काही परंतु आहे मला मान्य आहे, पण तुम्ही जे अभ्यासक अभ्यासक म्हणता, मी स्वतःला कधी अभ्यासक म्हणलेलं नाही. मी ह्या विषयावर अनेक वर्ष काम करणारा कार्यकर्ता मी समजतो आणि जे मत प्रगट करतात ना, माझी त्यांना विनंती आहे, तुम्ही ह्या विषयात मनोज दादा बरोबर किती वर्ष काम केलं, किती दिवस काम केलं, किती आंदोलनात त्या माणसाच्या सहभागी राहिले वकील मंडळीचा, वकील मंडळीचा हायकोर्टाचा वकीलच आपण स्टेजवर मनोज दादांनी बसवला होता ना, पिंगळे पण होते तिथे, तो बिचारा आंदोलन करतो ना मनोज, मी तर खाली उभा होतो.
बरोबर.
आम्ही एवढ्या विषय आमचा असताना सुद्धा आम्ही खाली होतो नाही, आमचा माणूस करतो ना ओके. पण जी वकील मंडळी तुम्ही जे विचारले, हायकोर्टाचे वकील आहे, मनोजनी काय केलं, कागद घेतलं, तुम्ही वाचा, सगळ्यांनी पाहिलं ना, त्यांनी हो म्हणल्यावर हा माणूस हो म्हणला ना, मग तरी आम्ही तिथे नाही म्हणलो की नाही सरकारकडून वेळ घ्या, वेळ घेतली, विषय संपला ना. आता आपल्याला संधी आहे. मी या तुमच्या माध्यमातून समाजाला, ह्या ज्ञानी मंडळीला म्हणतो, आता वकील असेल, केदार असेल, विशेष केदारला असेल की अजून कोणत्या मंडळी असेल, वेळ गेलेली नाही आहे. तुमचा ज्ञानाचा उपयोग मराठा समाजाच्या विकासासाठी करा. मनोज बरोबर तुमचं जमत नसेल तर विखे पाटलांनी कालच मनोज दादा बरोबर सांगितलं की आमचे दरवाजे तुमच्यासाठी उघडे, तुमचं ज्ञान तिथं वाजवा. आमचं आम्ही म्हणतो, आमचंही मनात जमत नाही, आम्ही मनोजला सांगणार आहे की ह्या ह्या सूचना आहे. आणि काल मनोजने सूचना घेतली आहे. काल विखे पाटील आले असेल तर तुम्ही पाहिलं असेल, 1884चा उल्लेख त्या GR मध्ये नाही आहे, 1901ची जनगणना नाही आहे, 1901ची जनगणना ना 1884 गॅजेट, याच्यात मराठवाड्यातले सर्व मराठा कुणबी दाखवलेले, त्याचा उल्लेख करा. विखे पाटील हो म्हणले. आता मी माझ्यासारखं तर मनोजला एवढं कोणीच बोललो नसेल राव, पण मी जातो, तो माणूस ऐकतो ना राव, ऐकलं तर विषय संपला का नाही? आणि आमची स्पष्ट भूमिका आहे, तो आंदोलनाचा नेता आहे. आणि पुढचं सांगतो, तो मराठा कुणबी जातीचा कळस व्हावा ही आमची इच्छा आहे आणि आम्ही पायरी झालेलो आहे आणि आम्ही समाधानी आहोत. आता यांचं समाधान कशात पाहिजे, काय पाहिजे, यांना प्रसिद्धी पाहिजे का अजून काय पाहिजे, ते माझं डोकं चालत नाही. ते समाजाने समजून घ्यावं.
ज्या पद्धतीनं समजा विरोध <clears throat> काही मंडळीकडनं होतो, स्पेशली ओबीसी नेत्यांकडनं, तर मराठा वकिलांचं काही असं म्हणणं आहे, हा केवळ दाखवण्यापुरता विरोध आहे, कारण काहीच मिळालेलं नाहीये मराठा समाजाला, हा केवळ दाखवण्यापुरता विरोध आहे ओबीसी नेत्यांचा. तो विरोध काही दिवसात शांत होऊन जाईल आणि तशा पद्धतीचं एक स्टेटमेंट भुजबळांनी दिलेलं पण आहे की आंदोलनं सध्या ओबीसींची आंदोलनं ही स्थगित करण्यात यावी. तर मग हा खरंच GR फसवा आहे का? सरकारने फसवलंय का?
नाही, GR तर फसवा नाही, आम्ही सांगतो ना हो, ही तर पहिली स्टेप आहे ना. अजून GR मध्ये सुधारणा करण्यास शासनाने वेळ दिलेली, त्या वेळेचा उपयोग आम्ही करणार आहोत. राहिला ओबीसीचा प्रश्न, आमचं तुमच्या माध्यमातून पहिल्या वेळेस सांगतोय, 77 वर्ष आमचं मराठवाड्यातील आरक्षणाचा, ओबीसीचा आमचा हक्काचं आरक्षण आमच्या ओबीसीच्या लहान बांधवांनी वापरलेलं आहे. आम्ही एक शब्दसुद्धा बोललेलो नाही आहे. आणि हे सिद्ध करायचं असेल तुमच्या माध्यमातून ओबीसींना की आमच्या मराठ्यांना, म्हणजे मराठवाड्यातील मराठ्यांना, आम्ही महाराष्ट्राचे नाही, आम्ही महाराष्ट्राचे नाही, आम्ही आंध्र प्रदेशमधून ह्या महाराष्ट्रात आलेलो आहे. भाषा प्रांत रचनेत 1953ला आंध्र प्रदेशची निर्मिती झालेली आहे, आम्ही तिकडे होतो. आणि आंध्र प्रदेशमध्ये असताना ओबीसीच्या लिस्टमध्ये आम्ही ओबीसीत होतो. 1956 मधून ही प्रक्रिया झाली आणि 1 मे 1960ला आम्ही महाराष्ट्रात आलो, हे तर स्पष्ट आहे. मग आम्ही येताना आम्ही ओबीसीत होतो, आरक्षणात होतो ना. 63 पासून, 53 पासून विचार करा ना, 53 ते लावा 2025, हे आमचं हक्काचं आरक्षण आम्ही सोडलं ना. 60 पासून धरूया आपण, 40 आणि हे 25, हा, 65 वर्षापासून तर सोडलं आम्ही हे आरक्षण.
पण 65.
मग आमचं आरक्षण कोणी वापरलं? अजून सांगतो तुम्हाला, का मराठेच एकटे आले का मराठवाड्यातले? SC आला, ST आला, OBC आला, ओपन आला.
ह्या महाराष्ट्राने काय केलं? SCला ST टाकलं, जे कुठून तिथून आंध्रातून आलेले लोक STला ST टाकलं, STला ST टाकलं, जे OBC होते त्यांना OBC टाकलं आणि आम्हाला नाही टाकलं. आणि समजा आम्ही आलोच नसतो, नाही मराठवाडा हा महाराष्ट्रात आलाच नसता, आलाच नसता. आम्ही कुठं राहिलो असतो? आंध्र प्रदेशमध्ये राहिलो असतो. आजही आमचे मराठा तिथं आंध्र प्रदेशमध्ये ओबीसीचं आरक्षण घेत आहेत. हे समजून घ्या ना, आणि हे ओबीसीच्या नेत्यांना माहिती आहे.
ओबीसीचे नेते म्हणतात आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा कार्यक्रम नाहीये आणि फक्त गॅजेट लागू झालं म्हणजेच आरक्षण मिळालं, हे कसं स्पष्ट कराल तुम्ही?
नाही, गरिबी हटावचा कार्यक्रम नाहीच आहे ना. आम्ही कुठं म्हणतो गरिबी हटावचा कार्यक्रम आहे हा? हा
मराठी सामाजिक मागास ठरत नाही हे वारंवार कोर्टाने सिद्ध केलेलं.
हो, आत्ताचं उदाहरण शिकूच. सुक्रे आयोगाकडून रिपोर्ट गेला का नाही? ACBC आरक्षण का बरं मिळालं आपल्याला? हे मराठी आरक्षणात आहे म्हणून सुक्रे आयोग म्हणून 10% ACBC आरक्षण मिळालेलं ना आपल्याला. ओबीसीचा समाज अज्ञानी आहे आणि ओबीसीचे जे नेते आहेत यांनी यांच्या समाजासाठी ओबीसीसाठी काही केलं नाही हो. काय बोलता आता तुम्ही त्यांच्याबद्दल?
हैदराबाद गॅजेट लागू झालं म्हणजेच मराठा समाजाला आरक्षण मिळालं ही संज्ञा कशी स्पष्ट कराल तुम्ही?
हे पहा, मी तुम्हालाच पहिले सांगितलेलं आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये काय आहे, सर्व मराठा समाजाची नोंद कुणबी आहे, नंबर 1.
बरोबर.
दुसरं महत्वाचं याच्यातलं हैदराबाद गॅजेट 1901ची जनगणना काय सांगते? एकही मराठा नाही आम्ही जनगणनेत. आणि बारकाईने आरक्षणाचा अभ्यास काम करणाऱ्या लोकांना मी सांगतो की जातीचाच उल्लेख येतो ना आरक्षणात.
बरोबर.
ह्या SCत एवढा 54 जाती, ST 45 संख्या कमी जास्त होईल सांगतो मी. ओबीसीत, हा ओबीसीत पहिले 180 होत्या, आता 380 जाती झाल्या.
उदाहरणार्थ
जातीच गेल्या ना त्याच्यात. मग आमची जात आता मिळू राहिली म्हणून आम्हाला कमी जात प्रमाणपत्र मिळू राहिले ना हो. शिंदे समिती काय करू राहिली, यांचा पुरावा मिळाला, सचिन हवळे पाटलाचा गावात यांचा मिळाला म्हणून यांना मिळालं, यांच्या भाऊबंधांना रक्ताच्या नात्याला मिळालं राहिलं. अरे माझा नाही मिळाला ना. का नाही मिळाला? आमचे वडील स्वतंत्र सेनानी होते. ह्या देश स्वातंत्र्यासाठी वडिलांनीच ते ऑफिस जाळलेलं आहे. स्वतंत्र सैनिकांनी काय जाळलं? निजाम असेल, रजाकार, तर यांना काय माहित बाकीच्या लोकांना? आम्ही का निजामाला मारायला गेलतो का? निजामाची जी प्रशासकीय व्यवस्था होती ती स्वतंत्र सैनिकांनी जाळली म्हणून माझं नाही मिळू राहिलं मला प्रमाणपत्र. म्हणून हे जे 100 आहेत कुणबी समजा एका गावात, औरंगाबाद शहरात समजा उदाहरण 100 कुणबी आहे, त्यांना मिळणार आहे. नाही तर मग तुम्ही सांगा हे कुणबी कुठं गेलं आणि मराठे कुठं आले? याचा आधार हा एक आहे ना. अजून काही मी काय म्हणतो, एवढा असून काही GR मध्ये परंतु असेल, विखे पाटलांनी ज्या उपसमितीचे अध्यक्ष त्यांनी वेळ दिलेला आहे, ते म्हणजे शासनाने वेळ दिलेला आहे. आणि ही उपसमिती यांना कॅबिनेटचा दर्जा आहे, हे आता किती समाजाला माहिती आहे.
आता शब्द छळ करण्यात आलेला आहे GR मध्ये, असं ओबीसी आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. सगळे सोयरे हा शब्द बसत नाही, त्या जागी यांनी नाते संबंधातील आणि कुळातील असे दोन शब्द GR मध्ये घेतले. त्यामुळे ओबीसी आंदोलनकर्त्यांचं असं म्हणणं आहे की संपूर्ण समाज या दोन शब्दामुळे सगळे सोयरे काढला आणि हे दोन शब्द याच्यामध्ये टाकलेत, नाते संबंधातील आणि कुळातील, यामुळे पूर्णच सगळे सोयरे हे आता ओबीसी मध्ये येणार आहेत असं त्यांचं मत आहे.
आमचं मत तेच आहे ना मग.
अच्छा, मग ओबीसी वरती अन्याय झाला असं वाटत.
आमचं नातेवाईक, मी सांगतो ना, नातेवाईकाचा काय अर्थ घेणार आम्ही? त्याचा नातेवाईक तर आला ना त्याच्यात, मग नातेसंबंध ना, मग नातेसंबंधच म्हणू ना.
नाते संबंधातील आणि कुळातील, कुळातील म्हटल्यानंतर काय होतंय की
कुळातील वेगळा, हा रक्तात आला आपण धरू.
म्हणजे स्त्रीकडलं नातं येत आहे सपोज, म्हणजे आपण सगळे
नाही
नाही नाही,
सोयऱ्यांच्या
नाही नाही, कुळातील स्त्री नाही आहेत
कुळातील नाही ते.
रक्ताचं नाते.
ते, रक्ताचं कुळातील एकच समजा म्हणलं जातं आमच्याकडे. हो, पण नातं म्हणजे आता मी चव्हाण असेल, सचिन पण चव्हाण असेल, तर आम्ही एकच झालो.
हो,
हे राहिलं रक्ताचं कुळातलं समजा, पण नाते समजा झालं. आमची मुलगी तुम्हाला दिली की तुमची आमची केली
मातृसत्ताक.
मातृसत्ताक हे नाते
नाही, असं नाही म्हणू आपण. मातृसत्ताक कुटुंबी होत नाही. ते फार विचारपूर्वक शासनाने पण फार विचार केलेला आहे. मग आम्ही एवढं समाधानी का, नाते संबंध आहे म्हणूनच आम्ही आज समाधानी आहोत.
हा ना, मग ते महिलांकडलं किंवा मातृ वृक्षाकडनं जर का जे नाते येतात समोर, नाते संबंध, याचा अर्थ आपण तसा घेऊ शकतो ना, सगळे सोयरे
आता हा तसा होऊ शकतो, पण आम्ही तसा नाही घेतला. आम्ही आता सांगतो, हा नाही नाही आम्ही गनिमी कामा नाही आहे.
हा गनिमी कावा आहे,
गनिमी कावा काय, आम्ही काय आमची मुलगी दिली तर काय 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 आमच्या तिकडचं मातृसत्ताकचा काय संबंध येतो त्यांच्याशी?
पण हा शब्द छळ आहे.
समजा आम्ही मुलगी तुम्हाला दिली, तुमच्याकडे काय मातृसत्ताचा विषय आला?
पण मग यामध्ये आणखी देखील असा मोठा प्रश्न उपस्थित होतो सर की असंख्य विवाह हे आंतरजातीय झालेले आहेत, वेगवेगळ्या जातीमध्ये झालेले आहेत, मग त्यांच्या घरात दिलेल्या मुलीमध्ये समजा किंवा दुसऱ्यांच्या समाजातील मुलीसोबत मराठा व्यक्तीचा जर का विवाह झाला असेल तर त्याही मंडळींना हेच कुणबीचं आरक्षण लागू कराल का?
हा हा बोला ना. नाही नाही, हा विषय एक लक्षात घ्या. हा प्रश्न जो उपस्थित होऊ राहिला ना की मराठ्यांना कुणबी जात मिळणार, शेती करणारे भरपूरच कुणबी आहे, तसं अजिबात नाही आहे. हेडलाईनच त्याच्यात हे मराठा समाजासाठी विषय चाललेला आहे. म्हणजे हा GR करण्यासाठी फक्त मराठा समाजासाठी आहे. शेती करत असेल कोणी, ब्राह्मण बी करत असेल, मुसलमान बी करत असेल.
म्हणजे मराठा कुणबी, कुणबी मराठा
हा,
हा
हे जे दोन शब्द
ते स्पष्ट उल्लेख आहे त्याच्यात.
हा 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 याच्यात
येतात ते उल्लेख ते फक्त मराठा यांच्यासाठीच लागू.
यस यस,
या तीन जातीसाठी येतं तिथे उल्लेख काय केला?
मग उपोषणकर्त्यांचं असं म्हणणं आहे, ओबीसीच्या उपोषणकर्त्यांचं असं म्हणणं आहे की मुस्लिमांमध्ये देखील कुणबी आहेत, माळ्यांमध्ये देखील कुणबी आहेत, त्याच्यानंतर तुमचे
हा हा,
मारवाडी वगैरे सगळे सगळे.
मारवाडी आणि यांच्यामध्ये देखील कुणबी आहेत, तर मग त्यांना देखील
हा,
ह्या जे अर्थात त्यांना फायदा होणार नाही.
आरक्षण.
पण अजून एक मी सांगतो, फार हिंदुत्ववादी संघटना आहे, त्यांना एक आव्हान करतो आणि नीट समजून घ्या. मुसलमानात तर जात नाही आहे, आहे का जात? 44 जणांना व्यवसायाच्या आधारे OBC NT त्यांना प्रमाणपत्र दिल्या जातात.
NT ओबीसीत व्यवसायाचा आधार आहे. खाटीक काय आहे? त्यांचे खाटीक का जाते का? व्यवसायच आहे ना. माळी काय आहे, बागवान काय आहे, त्याला बागवान ते दिलं जाते. असे 44 आहे मुसलमानाचे प्रमाणपत्र.
त्यांना प्रमाणपत्र मिळतं.
ख्रिश्चन समाजात 3 आहे, त्यांना ते व्यवसायाच्या आधारे दिले जातात. अरे मग आमचा व्यवसाय तर शेतीच आहे ना. हे तर सगळ्या जगाला, भारताला माहिती ना, जे विरोध करणाऱ्याला मराठ्यांचा व्यवसाय काय? शेती. तो कनिष्ठ आहे, कनिष्ठ व्यवसाय करण्याला मिळतो, पण तोही भाग सोडून द्या. आम्ही आरक्षणात होतो ना आंध्रात.
पण आता एक मुद्दा येतो सर इकडे, की सामाजिक मागासलेपण हे पुन्हा एकदा तोच मुद्दा मी घेतो.
बोला ना. हो हो.
त्याचं कारण असं आहे की मराठा समाज हा आधीपासूनच गावखेड्यामध्ये डॉमिनेट राहिलेला आहे, डॉमिनेटिव्ह राहिलेला आहे. त्यांच्याकडे पॉवर आहे, सत्ता आहे.
हा हा.
शिवाय सामाजिक मागास ठरत नाही, त्यांचं गावाच्या बाहेर घर नाही आहे किंवा त्यांच्या शिक्षणाची देखील चांगली टक्केवारी आहे. आणि हे सगळं असताना आरक्षणामध्ये सामाजिक मागासलेपण हा जो काही मुद्दा येतो तो कुठेतरी मागं पडतोय का मग?
अरे हो, अजिबात नाही. मी तुम्हाला दुसऱ्या वेळेस सांगतोय, शुक्र आयोगाने अहवाल दिला, त्या पहिले गायकवाड आयोगाने अहवाल दिला होता ना. कोण होता? आयोगच होता ना.
बरोबर.
गायकवाड आयोगाने दिल्यानंतरच आपल्याला आरक्षण मिळालं होतं. ते सुप्रीम कोर्टात उडालं, काही हरकत नाही. नंतर शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांनी शुक्र आयोग नेमला. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ज्या कमतरता होत्या त्या पूर्ण करून घेतलेल्या आहे. हा, आणि मागास केल्यानंतर तुम्हाला ACBCचं आरक्षण डिक्लेअर झालेलं आहे महाराष्ट्राचं.